राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून पोलीस बांधवांना राख्या बांधून केली रक्षाबंधन साजरी. रक्षाबंधनाच्या निमित्ताने व आमदार माननीय इद्रिसभाई नाईकवाडी तथा पालिका सभापती यांच्या आदेशानुसार सामाजिक बांधिलकी जपत आपण या महाराष्ट्राचे रक्षक व महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या लाडक्या बहिणीचे रक्षक चोवीस तास आपले कुटुंब सोडून आपल्या महाराष्ट्राचे दिवस व रात्र रक्षण करत असतात. अशा सर्व पोलीस बांधवांना राख्या बांधून त्या त्यांच्या मनगटाचे बळ वाढवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज तालुका अध्यक्षा सौ नीताताई आवटी यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस बांधवांच्या साह्याने मिरज तालुका कार्याध्यक्ष सौ राणीताई सावंत यांनी कार्यक्रम पार पाडला. यावेळी उपस्थित मान्यवर मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भैरवनाथ पाटील, उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, उपनिरीक्षक विनोद शिंदे, उपनिरीक्षक संदीप गुरव व नाना चंदनशिवे यांच्यासहित पोलीस अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष राधिका हरगे, मिरज तालुका अध्यक्ष सौ नीताताई आवटी, मिरज तालुका सचिव आरती माने, उपजिल्हाध्यक्षा तबस्सुम मुल्ला, मिरज शहर अध्यक्षा शीतल सोनवणे, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्षा वंदना चंदनशिवे, उपाध्यक्ष अर्चना कांबळे, मिरज शहर अध्य अल्पसंख्याक कार्याध्यक्ष नजमा मोमीन, मिरज उपशहर अल्पसंख्याक सुजाताताई मोरे, रिहाना मिठाईवाले, संध्या आवळे, शबाना हलिमा, मिसबा हलिमा, अजमा मिसबा, निशा सावंत, गीता गोरे, गीता मोरे, संध्या मोरे, वेदिका सावंत, शीतल कांबळे, अन्नपूर्णा पुजारी, मीनाक्षी कांबळे व इतर महिला उपस्थित होत्या. टाकळीचे माजी अल्पसंख्याक सांगली जिल्हा उपाध्यक्ष राजूभाई मेस्त्री, उपसरपंच सुलेमानभाई मुजावर, शुभम जानवेकर, श्रीकांत आवटी, सागर सावंत, प्रज्वल आवटी, प्रणव आवटी, मुस्लिम महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. सर्वांचे उपस्थितांचे आभार मानण्यात आले.